खरं म्हणजे व्यक्ती मोठा झाला की त्याच्या विविध गोष्टींना त्या ठिकाणी एक प्रकारे त्याचं वर्णन केलं जातं किंवा त्याला मोटिव्ज दिले जातात. मी लहानपणापासून असाच आहे, माझ्यात काही अंतर नाही आहे. लहानपणी असं हसलो तर निरागस हसला म्हणायचं, राजकारणात असं हसलो तर छदमी हसला म्हणतात. त्यामुळे जशी जशी पदं बदलतात तसं तसं त्या हास्याचे अर्थ बदलत जातात, बाकी हास्य तेच आहे. महाविद्यालयीन जीवन हे सगळं आंदोलनांमध्ये गेलं, त्यामुळे तेव्हा कोणाला लपेटायचाही वेळ नव्हता आणि लपेटून घ्यायचाही वेळ नव्हता.
पण प्रश्न असा पडतो की याच हास्यामध्ये संसार अमृताची प्राप्ती झाली का या हास्यामुळं?
हे मात्र म्हणता येईल, कारण
हे असं म्हण
मी नेमका कसा आहे आणि काय करणार आहे याची 100% जर तिला सुरुवातीलाच माहिती असती तर कदाचित माझ्याशी लग्न केलं नसतं. कारण म्हणजे एकच गोष्ट मी स्वतःला समजवली आहे की कोणी किती शिव्याशाप दिले हे जग लक्षात ठेवत नाही, इतिहास तुम्ही काय केलं हे लक्षात ठेवतो.
आता तर उत्तर द्यावं. क्या बात है, क्या बात.
त्यामुळे आपण करत जायचं. आज समजा आपण अगदी रिसेंट गेले 5 वर्ष बघितले, 5 वर्षात माझ्यावर टीका करणारे, माझ्याबद्दल वाटेल ते बोलणारे, यांना आता कोण लक्षात ठेवत आहे? मी काय केलं तेच लोकांच्या लक्षात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, कधीतरी मनाला त्रास होतो, व्यक्ती म्हणून त्रास होतो, पण त्याचा विचार न करता आपलं काम हे आपण करत राहिलं पाहिजे.